नमस्कार, महाराष्ट्र बुलेटिन न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. आपण पाहत आहात महाराष्ट्र बुलेटिन न्यूज.
नगर कल्याण महामार्गावर अपघातांचे प्रमाण वाढतच असून रस्त्यावरील वाढलेली रहदारी, वाहन संख्या, वाहतूक संबंधी नियमांचे पालन न होणे या कारणांमुळे रस्त्यावरील अपघातांचे प्रमाण वाढत आहे. गेल्या काही महिन्यांपासून नगर कल्याण महामार्गावर अपघातांचे एका पाठोपाठ अनेक जणांचे बळी घेतले आहेत. एवढे मोठे अपघात होतात तरी कसे, असा प्रश्न प्रत्येकाच्या मनात निर्माण होत आहे. निष्काळजीपणामुळे हे अपघात होऊन मोठ्या संख्येने जीवितहानी होत आहे. वाहन चालक अनेकदा नियमांचे उल्लंघन करताना दिसतात. अनेकदा चुकीच्या लेनच्या बाजूने वाहन चालवल्याने अपघात होताना दिसतात. ओव्हरटेक करण्याच्या नादात स्पीड वाढवला जातो आणि संकट ओढवले जाते. अशीच घटना कल्याण नगर महामार्गावर पुन्हा घडली. ओतूर पोलीस स्टेशन हद्दीमधील नगर कल्याण हायवेवरील हॉटेल निमंत्रणजवळ ST महामंडळाची बस व स्विफ्ट कारचा अपघात झाला आहे. या प्रकरणामुळे सध्या नागरिक चिंतेत आहेत. अलीकडेच ओतूरजवळील अण्णासाहेब वाघेरे कॉलेजजवळ देखील बस व कारच्या अपघातात दोन युवक मृत्युमुखी पडले. तसेच गुळुंचवाडी अपघाताने अख्खा जुन्नर तालुका हादरला होता. येथील अपघाताची घटना ताजी असतानाच पुन्हा एकदा नगर कल्याण महामार्गावर अपघाताची मालिका सुरूच आहे. या घटनेची माहिती मिळताच ओतूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक लवथाटे घटनास्थळी दाखल झाले. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे जुन्नर तालुका प्रतिनिधी प्रांजल शिंदे यांनी.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आताच महाराष्ट्र बुलेटिन न्यूजला सबस्क्राईब करा आणि घंटीच्या बटनावर क्लिक करा.